CM news इंडियामध्ये सर्वांचं स्वागत. कृष्णाई ज्ञान प्रतिष्ठानच्या माध्यमातून विविध योजना दरवर्षीच राबवण्यात येतात. यावेळी देखील समाजातील सर्व स्तरातील महिलांकरता आर्थिक साक्षरता आणि आत्मनिर्भर कर्ज योजना मार्गदर्शन तसेच ज्येष्ठ नागरिक जे आहेत त्यांना अनुदान वाटप असा एक आगळा वेगळा कार्यक्रम आज कृष्णाई ज्ञान प्रतिष्ठानच्या माध्यमातून राबवण्यात आलेला आहे. नक्की जाणून घेऊया आजच्या या कार्यक्रमाविषयी.
कृष्णाई ज्ञान प्रतिष्ठान या सामाजिक संस्थेच्या अध्यक्षा सुवर्णाताई भरेकर यांच्या प्रेरणेनं समाजातील सर्व स्तरातील महिलांसाठी आर्थिक साक्षरता आणि आत्मनिर्भर कर्ज योजना मार्गदर्शन तसेच कृष्णाई ज्येष्ठ नागरिक अनुदान वाटप कार्यक्रमाचं भव्य आयोजन करण्यात आलं होतं. कार्यक्रमाची सुरुवात प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते दीपप्रज्वलनाने झाली. यामध्ये सामाजिक कार्यकर्त्या प्रीतीताई सुनीलभाऊ कांबळे, शिवराज्य अर्बन निधी लिमिटेडचे संचालक अमोलराजे नागरगोजे, जय भवानी सहकारी बँकेचे चेअरमन श्रीकांत तिखे, संपदा सहकारी बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी गिरीश सरदेशपांडे, पुणे कॅन्टोन्मेंट विधानसभा मतदारसंघाचे अध्यक्ष विशालजी कोंडे आणि सरचिटणीस यश वालिया पिल्ले अण्णा तसेच तृतीयपंथी पुणे शहर अध्यक्षा निर्जरा गायकवाड यांची उपस्थिती लाभली. संस्थेच्या मार्फत ज्येष्ठ नागरिकांना वार्षिक अनुदान देण्यात आलं. यावेळी हॉलपर्यंत न पोहोचू शकणाऱ्या अपंग अनाथ ज्येष्ठ नागरिकांना रस्त्यावर आहे तिथे जाऊन अनुदान देण्यात आलं. आयोजन समितीत वर्षा चव्हाण, नीता गायकवाड, विद्या कांबळे, रेवती हंबीर, पल्लवी तुपे, मीरा जंगम, श्रद्धा देसाई, रत्ना जगताप, मीना गोसावी, नंदा तुपे, नैना परदेशी, नागम्मा देवेंद्र, मीना शेख, विद्या चव्हाण, पल्लवी टकले, सरिता काळे यांनी महत्त्वाची भूमिका बजावली. कार्यक्रमात महिलांना आर्थिक सक्षमतेसाठी आवश्यक माहिती, आत्मनिर्भर कर्ज योजना आणि बचतीबाबत मार्गदर्शन देण्यात आलं. उपस्थित मान्यवरांनी संस्थेच्या कार्याचं कौतुक करत महिलांना आत्मनिर्भरतेकडे वाटचाल करण्याचं आवाहन केलं. संस्थेच्या अध्यक्षा सुवर्णाताई भरेकर यांनी संस्थेच्या आगामी सामाजिक उपक्रमांची माहिती देऊन सरकारच्या सर्व कल्याणकारी योजना तळागाळात पोहोचवण्याचा विडाच उचलला असल्याचं ठामपणे सांगितलं.
कृष्णाई ज्ञान प्रतिष्ठानतर्फे जे काही 1100 रुपये आणि मार्गदर्शन मिळालेलं आहे त्यासाठी आपण सगळे जमलेलो आहोत. मला नेहमी आपल्या सुवर्णाताई बोलवतात आणि ह्या कार्यक्रमाची सगळे रूपरेषा पाहून मला खूप छान वाटतं की ताई आपल्या तळागाळातल्या लोकांसाठी, आपल्या महिलांसाठी काहीतरी करतात की जेणेकरून त्यांना ह्या त्यांच्या योजनांचा, सरकारी योजनांचा लाभ मिळेल आणि त्यासाठी ते नेहमी तत्पर असतात. त्यासाठी ते कार्यक्रम घेतात आणि त्यामुळे सगळ्यांच्या.
गाठी पण होतात. आपल्याला सगळ्या योजना तुमच्यापर्यंत पोहोचवून त्याचा फायदा व्हायसाठी त्या धडपडत असतात. त्यांच्या कार्यक्रमाला आल्यावरती सगळ्यांना भेटून मला फार छान वाटतं.
आत्ता आपल्यासोबत आहे कृष्णाई ज्ञान प्रतिष्ठानच्या सुवर्णाताई भरेकर. आपण त्यांच्याकडून जाणून घेतोय. ताई, काय सांगाल, आपल्या माध्यमातून विविध उपाययोजना नेहमीच राबवण्यात येतात आणि विविध मार्गदर्शन शिबिर देखील आपण घेत आहे आणि यावेळेस हा एक उपक्रम, काय सांगाल?
प्रथम मी सर्वांचे आभार मानते आणि सर्वांना धन्यवाद देते सुरुवातीलाच की माझ्या एका शॉर्ट नोटीसवर माझ्या महिला व ज्येष्ठ नागरिक इथं मोठ्या संख्येने उपस्थित राहिलेत. कृष्णा ज्ञान प्रतिष्ठान ही संस्था गेली 20 वर्ष समाजासाठी काम करते. याच्यात आपण मुख्यतः महिलांना जसं आत्मनिर्भर करता येईल, स्वावलंबी करता येईल अशा प्रकारेच आपण काम करत आलोय. सर्व शासनाच्या, केंद्राच्या, कॉर्पोरेशनच्या ज्या काही योजना आहेत या तळागाळात पोहोचवण्याचं काम माझी कृष्णा ज्ञान प्रतिष्ठान संस्था करते. यावर्षी आम्ही आत्मनिर्भर कर्ज योजना ही जी आपले CM आहेत देवेंद्रजी फडणवीस यांनी जी जाहीर केली, तर ती जाहीर झाल्यापासून आम्ही लगेच वेगवेगळ्या बँकांना भेटी देणं चालू केलं की सरकारने आत्मनिर्भर कर्ज योजना सुरू केली आहे. वार्षिक फक्त 9% व्याजदरावर हे महिलांना आपण कर्ज उपलब्ध करून देतो. यामध्ये भाजी विक्रेत्या, फळ विक्रेत्या, छोटे मोठे व्यवसाय करणाऱ्या, मेसवाल्या, डबेवाल्या, की ज्यांना साधं घरकाम करणाऱ्या, स्वीपर काम करणाऱ्या, की ज्यांना महिना पगार मिळतो पण पगार स्लिप मिळत नाही, पैसे भरपूर कमवतात पण त्याचं उत्पन्न दाखवता येत नाही, अशा रस्त्यावर पथारी काम करणाऱ्या सगळ्या महिलांसाठी आपण आत्मनिर्भर कर्ज योजनेचं मोठ्या प्रमाणात आता वाटप करतोय. आतापर्यंत आम्ही एक 52-53 फाईलचं वाटप केले, 1-1 लाखाची फाईल आपण महिलांच्या पूर्ण केल्यात. आणि यात महिला खुश ह्याच्यासाठी आहेत की त्यांना फक्त आपण आधार कार्ड, पॅन कार्ड आणि टॅक्स पावती या तीनच गोष्टींवर एवढं मोठं कर्ज आपण त्यांना देतोय. त्या
ज्येष्ठ नागरिकांसाठीचं जे आपण म्हटलं अनुदान वाटप, तो उपक्रम नक्की काय?
ज्येष्ठ नागरिकांसाठी आता सरकारने विविध योजना केल्यात. वयोश्री योजना मोठ्या प्रमाणात डिक्लेअर झाली आहे, त्याचा लाभ पण ज्येष्ठ नागरिकांना मिळतोय. तर त्याचीच प्रेरणा घेऊन आम्ही कृष्णाईनी काहीतरी करावं म्हणून असे आमच्या प्रभागातील किंवा इतर आजूबाजूचे पूर्ण कॅन्टोन्मेंट, कसबा मतदारसंघातील किंवा असे बाहेरचे आपण ज्येष्ठ नागरिक असे शोधून काढलेत की ज्यांना खरंच आर्थिक सहाय्याची गरज आहे. आणि आम्ही दर महिन्याला वेगवेगळे 15 ज्येष्ठ नागरिक निवडून संस्थेमार्फत त्यांना आम्ही 1100-1100 रुपयाचं अनुदान देतोय की त्यांना आपल्याकडनं एक औषधासाठी याच्यासाठी छोटीशी भेट होईल. आणि हे सगळं आमची जी संस्थेची टीम आहे या टीमच्या कॉन्ट्रीब्युशनमधून हे काम चाललंय. आम्ही कुणाच्याही कुठल्याही कुणाकडनंही आम्ही अशी देणगी वगैरे घेऊन काम करत नाहीये. तर महिलांचं आर्थिक कॉन्ट्रीब्युशनवर आम्ही समाजातले जे वंचित आहेत त्यांपर्यंत आर्थिक सहाय्य पोहोचवण्याचं छोटंसं काम करतोय.
नक्कीच. आपलं अजून व्हिजन काय आता, कारण आपण बघितलं तर निवडणुका देखील तोंडावरतीच आहेत आणि मग बीजेपीच्या देखील आपण काम करताय, त्या माध्यमातून आपण आपलं व्हिजन नक्की काय?
भारतीय जनता पार्टी पक्षाचं धोरणच असं आहे की केंद्रापासनं अगदी जिल्हा परिषदपर्यंत ज्या काही योजना येतील त्या तळागाळात पोहोचवायच्या आणि फक्त पक्षाच्या मार्फत मी हेच काम सध्या करते की योजना तळागाळात पोहोचवणे आणि घराघरात कृष्णा ज्ञान प्रतिष्ठान आणि भारतीय जनता पार्टीच्या सर्व योजना सर्व लोकांपर्यंत पोहोचवण्याचं कामाची धुरा मी हाती घेतली आहे. आणि त्या जोरावर आता काय जे काय सरकार न्याय देईल किंवा समोरचे आपले बंधू भगिनी ज्या काही माता भगिनी आहेत त्या जे काही आशीर्वाद देतील तो दिसेलच.
भरेकर यांच्याबरोबर कृष्णाई ज्ञान प्रतिष्ठानमध्ये जॉईन झाली होती. त्यांच्या बरोबरीने त्यांनी मला कॅम्फर कोन्स, भीमसेनी कापराचे कोन्सचे ट्रेनिंग दिलं होतं आणि आम्ही थोड्या बायका मिळून ह्या कॅम्फर कोन्सचं आम्ही हे स्टार्ट केलं होतं. आज 2025मध्ये मी खूप आनंदाने सांगू शकते की आज मी ह्यांनी शिकवलेला जो हा कॅम्फर कोन्सचा जो बिझनेस होता तो मी इंडिपेंडेंटली आज करते आणि आज माझे cones with order Madras, Hyderabad, Mumbai इकडे मी ते सप्लाय करते. भीमसेनी कापराबरोबर ह्या वर्षी आम्ही नवीन त्याच्यामध्ये जॉईन केलेलं आहे की त्याच्यामध्ये आम्ही कापराच्या पावडरबरोबर लवंगाची पावडर ॲड करून थोडा हेल्दी वातावरणासाठी आम्ही हे कोन्स आता स्टार्ट केलेले आहेत. सो हा माझा अनुभव आहे यांच्या कृष्णाई ज्ञान प्रतिष्ठानबरोबर जॉईन केल्याचं. I will request की बाबा तुम्ही सगळ्यांनी ह्यांच्यासाठी जॉईन करा and best of luck for this Gyan Pratishthan.
ज्याला गायकवाड, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, पुणे शहर तृतीयपंथी अध्यक्ष आहे. आणि सुवर्णाताई खूप म्हणजे खूप चांगले कामं करतात. गरीब गोरांना इतकं साथ देतात, इतकं साथ देतात आणि आम्ही ह्या संस्थेमध्ये सुवर्णाताईबरोबर खूप चांगले कामं करतोय आणि आमच्या लोकांना पण खूप सपोर्ट करतात. सुवर्णाताई गरीब लोकांना सपोर्ट करतात. असं सपोर्ट असावं सुवर्णाताई आणि कधी अडीअडचणीमध्ये माझं सपोर्ट सुवर्णाताईला असंच असणार. धन्यवाद.
मी आर्य कुवर, कृष्ण ज्ञान प्रतिष्ठानामध्ये सुवर्णाताई ह्या खूप छान काम करतात आहे. ते आम्हाला पण सहभाग घेऊन सर्व गोष्टी पार पाडतात आहे. सर्व गोरगरिबांना मदत करतात आहे आणि प्रत्येक गोष्टींना ते आम्हाला अडचणी आल्या तर त्या अर्ध्या रात्री उभ्या राहतात आहे व पाठीशी खंबीरपणाने उभे आहात.
पल्लवी टकले. मी सुवर्णाताईंकडे 2021पासनं कृष्णाई संस्थेला जॉईंड आहे. तर त्यांच्या संस्थेमार्फत मला माझं घरात नव्हतं कपड्यांचा बिझनेस, तर मी आता स्वतःचं शॉप चालू केले. त्यांच्याकडनं मला खूप छान प्रेरणा मिळती. प्रत्येक गोष्टीला मला सपोर्ट करतात. कुठल्याही काय नवीन स्कीम आली बँकेच्या काय असल्या, पहिल्या मला फोन करून सांगतात. मी लांब राहत असल्यामुळं मला ते पहिल्यांदा फोन करतात आणि सगळ्या गोष्टी सांगतात. त्यासाठी सुवर्णाताईंचे खूप खूप धन्यवाद.
या सुवर्णताईंनी जे काम करतायत या ठिकाणी कंटोन्मेंट मतदारसंघामध्ये अनेक वेळा त्यांची मी कामाची पद्धत बघितली आणि काम चांगल्या पद्धतीने करतात हे मी गेली अनेक वर्षी बघतोय, आजच बघतोय असे तर काय भाग नाही आहे. आणि ज्येष्ठ नागरिकांनी जे आता चालू केलेलं आहे ते मिळेल ही अपेक्षा व्यक्त करतो.
ते सुवर्णाताई आहे, ते सगळे मार्गदर्शन करतात आणि सगळ्यासाठी खूप राव मदत करतात आणि खूप राव चांगले आहेत. त्यामुळे बाकीचे सगळे ज्येष्ठ नागरिक म्हणा, काय म्हणा, सगळ्यासाठी खूप राव मदत करतात सगळ्या लोकांसाठी.
नमस्कार, मी नीता विनायक गायकवाड, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पुणे कॅन्टोन्मेंटचे अध्यक्ष. पण हे मी ह्या संस्थेमध्ये पण काम करते. कृष्णा ज्ञान प्रतिष्ठान ही सुवर्णाताई भरेकरांची जी रजिस्टर मान्यता संस्था आहे, त्यामध्ये मी पहिल्यापासून त्यांना सहकार्य करत असते. एक मैत्रिणीच्या नात्याने, एक समाजामध्ये आपण चांगलं व्यक्तिमत्व आहे तर लोकांना किती आपण त्याचा लाभ करून देऊ शकतो या मार्गासाठी मी सतत कार्यरत असते आपल्या वस्ती पातळीवरती. तर आपल्या सुवर्णाताईंनी जो आता सर्व लोकांबरोबर उपक्रम राबवला आत्मनिर्भरतेचा, तर त्यामध्ये आम्ही आत्तापर्यंत महिलांना भरपूर म्हणजे 70-72% म्हणजे महिलांना लोन वाटप केलं आहे प्रत्येकीला, आणि त्याची हमी सर्वांची की आपल्या सुवर्णाताईंनी घेतलेली आहे. तर त्या पैशाचा आपण वैयक्तिक महिलांना रोजगार उपलब्ध करून दिला आहे त्यांचा व्यवसाय वाढवण्यासाठी. तर त्यांनी जास्तीत जास्त व्यवसाय वाढवावा, संस्था नेहमी त्यांच्या पाठीशी उभं राहील आणि सुवर्णाताईंना ह्यामध्ये नेहमीच यश प्राप्त व्हावं हीच आम्ही मनोकामना व्यक्त करतो.
नमस्कार, मी लक्ष्मी संजय पिल्ले, येरवड्यावने. आम्हाला कृष्णाई संस्थेमार्फत एवढ्या कमी टक्क्याने व्याज आणि कमी वेळात इतकं सुंदर लोनचं सिस्टीम भेटले, त्याच्यामुळं आम्ही खूप खूप आभारी आहोत त्यांचे. आणि आमच्या वस्तीचे पण लोकांनी खूप जणांनी फॉर्म भरलेले आहेत त्या लोनसाठी, त्याबद्दल thank you.
Krishna ज्ञान प्रतिष्ठान या सभासदेची मी एक मेंबर आहे. मी आज 5 वर्षापासून मेस चालू आहे माझी. माझी सर्व उत्तम प्रति प्रति हे झालेली आहे, प्रगती झालेली आहे आणि याच्या पुढेही माझी अजून चांगली प्रगती व्हावा असं मला वाटतं की मला ताईंनी पण खूप मला सहकार्य केलेलं आहे. ताईंनी खूप सहकार्य केले आहे. जशी मला जेवढी मदत करता येईल तेवढी मला ताईंनी मदत केलेली आहे. त्यासाठी मी ताईंची खूप धन्यवाद.
माझ्याही एवढ्या वर्षाच्या बँकिंग सेवेमध्ये काही वैशिष्ट्यपूर्ण कार्यक्रम अतिशय थोडे आले, पण त्याच्यातला हा आजचा कार्यक्रम आहे असं म्हणायला हरकत नाही. जून महिन्यामध्ये सुवर्णाताईंची आणि माझी भेट झाली आणि त्यांच्या प्रतिष्ठानच्या किंवा त्यांच्या संस्थेच्या कामाची माहिती मला मिळाली आणि त्यांनी त्यांचा मनोदय व्यक्त केला की मला माझ्या संस्थेच्या ज्या सभासद महिला आहेत, ज्या छोट्या मोठे व्यवसाय करतात, गरजू महिला आहेत, यांच्यासाठी तुम्ही अर्थसहाय्य काही कराल का?
मलाही सांगताना त्यांना अतिशय समाधान वाटलं की आमच्या बँकेच्या वतीने मागील वर्षीच म्हणजे 2023-24 आमचं बँकेचं सुवर्ण महोत्सवी वर्ष होतं, त्या वर्षाच्या उद्घाटनाच्या कार्यक्रमामध्ये बँकेच्या संचालक मंडळांनी महिलांसाठी आत्मनिर्भर योजना सुरू केली होती. त्या पूर्ण वर्षामध्ये आमचा एक प्रयत्न असा होता की व्यवसाय मिळायचा त्यावेळेला मिळेल, पण आपला उद्देश आपण लोकांपर्यंत पोहोचवला पाहिजे. त्यामुळे आम्ही या सुवर्ण महोत्सवी वर्षामध्ये आम्ही एक संकल्प केला होता की पुणे शहरामध्ये आणि आमच्या 3 शाखा जिल्ह्यामध्ये आहेत, चाकणला आहे, कोरेगाव भीमाला आहे आणि शिरवळला आहे. या शाखांच्या परिसरामध्ये ज्या वस्त्या आहेत त्या वस्त्यांच्या मध्ये जाऊन खास करून महिलांसाठी अर्थसाक्षरता अभियान घ्यायचं. मला आपणासही सांगायला खूप आनंद होतो की आम्ही सुमारे 65 कार्यक्रम मागच्या 23-24 या सालामध्ये आम्ही घेतले आणि सुमारे 3 ते 4 हजार महिलांपर्यंत किंवा गरजू मंडळींपर्यंत आम्ही हा कार्यक्रम पोहोचवला.
कॅन्टोन्मेंट सहकारी बँकेतर्फे आलेली आहे. आमचं आत्ता सध्या तरी व्यावसायिक सरांनी तर मार्गदर्शन केलेलंच आहे. काय तर त्या संदर्भातच मला थोडंफार बोलायचं होतं. सध्या आम्ही व्यावसायिक कर्ज देत आहे, 11% ते आहे. जर कुणाचं हे असेल तर आपण त्याच्यावर माहिती आपण देऊ शकतो. तिथं फक्त आपलं एक असणार आहे की आपल्याला उद्योग आधार आणि ITR return हे कंपल्सरी लागत आहे. आणि जसं तिथं आत्मनिर्भर कर्ज योजनेविषयी मार्गदर्शन केलेलं आहे. आता सरांनी पण सांगितलं की त्यांच्या ग्रुप वाईज कर्ज देतात ते. तर हा विषय अजून आम्ही ग्रुप वाईज देत नाही आहे, पण हा विषय आम्ही आमच्या वरिष्ठाकडे मांडू आणि जर त्याच्यामध्ये काही हे आलं तर आम्ही मॅडम ज्या आहेत सुवर्णाताई यांच्याकडे आम्ही ती माहिती कळवून देऊ. सध्या आपण वैयक्तिक कर्ज आणि व्यावसायिक कर्ज देत आहे, 11% आहे आणि त्याला उद्योगात ITR हे लागत आहेत.